नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते. लेख क्रमांक 39, 8 फेब्रुवारी. राजेशाही एक सत्वपरीक्षा. पूर्वी राजेशाही पद्धत होती. प्रजा राजाला देवाप्रमाणे मान देत असे. राजाचं पण आपल्या मुलाप्रमाणे प्रजेवर प्रेम असे. प्रजेच्या सुखदुःखाकडे अगदी जातीने लक्ष देत असे. प्रजेवर कोणते संकट येणार नाही यासाठी सदैव दक्ष असत. दुष्काळ, अवर्षण, अपमृत्यू, भूकंप इत्यादी सर्वांची जबाबदारी फक्त राजाची आहे असंच प्रजा समजत असे. आपल्या कुठल्याही राज्यातली काहीही घटना असो, कोणताही प्रसंग असो की राजावर त्याचं सरळ सरळ आरोपण केलं जाईल, चांगल्या गोष्टीचंही वाईट गोष्टीचंही. कित्येकदा वाईट गोष्ट असेल तर राजाला अपमानास्पद वाटे. प्रजेची सुखासीनता राजाच्या सत्कर्माचे फळ असं समजलं जाईल. प्रत्यक्ष कृष्ण अवतारात एक गोष्ट आहे. भगवान श्रीकृष्णाच्या राज्यात एक ब्राह्मणाची मुलं सतत मरतात, एका पाठोपाठ एक अशी सहा मुलं मरतात. आणि एकदा तो अर्जुनही समोर बसलेला असतो, तो आपलं मेलेलं मूल समोर आणून ठेवायचा आणि बघ तुझ्या राज्यात तुझी पापं मी फेडतोय, असा कसा राजा आहेस तू की तुझ्या राज्यात लहान मूल मरतंय. आता सातव्यांदा अर्जुन म्हणत असतो की मी बघतो कसं होत नाही मूल म्हणजे अति स्वतःच्या काय म्हणतात त्याचं युद्धकौशल्यावर स्वतःचा अति भरोसा. भगवान श्रीकृष्णाला काय अशक्य होतं, पण थोडंसं ही गोष्ट आपल्याला घ्यायची नाही आहे, त्याचा विषय तो वेगळा आहे भागवतात आलेला. पण राजाच्या अधर्माचं पाप प्रजा भोगती असं ती येऊन प्रजेतला एक सामान्य ब्राह्मण घेऊन राजाला बोलतो आणि त्याप्रमाणे राजा श्रीकृष्ण ऐकून घेतो आणि गप्प बसतो. पण याचाच अर्थ काय की राजा अधर्माने स्वैराचाराने वागू शकत नव्हता. ही गोष्ट घ्यायची नाही आहे मला, फक्त मतितार्थ सांगायचा आहे की धर्माधिष्ठित राज्य असायचं. राजे पण धर्माधिष्ठित वागत होते. राजावर समाजावर धर्माचा अंकुश होता. आज नेमकी परिस्थिती उलटी झाली आहे. धर्मात राजकारण आलंय आणि पर्यायाने सलोखा, सुसूत्रता, आपुलकी संपली आहे आणि सगळा विचका व्हायचा तो झालेला आहे. पूर्वी राजाला सगळ्यात मोठा आधार वाटे तो यज्ञाचा. वेगवेगळे नैमित्तिक यज्ञ करून तो देवतांना संतुष्ट करायचा, त्यांच्याकडून उदंड कृपाशीर्वाद मिळवायचा आणि दुःख दैन्य जे काही आहे ते दूर सारून प्रजेला आनंदित करायचा, स्वतः आनंदित व्हायचा. हा सहज स्वभाव राजाचा असेल.
मोठमोठ्याल्या यज्ञांमध्ये तो मनाने तनाने ईशप्रेरणेने जो तो काम करायचा. म्हणजे त्याच्या प्रजाजनांमधला प्रत्येकजण स्वतःला वाहून घ्यायचा. त्यात होणाऱ्या अन्नदानामुळे प्रजा खाऊन पिऊन अतिशय आनंदाने त्यात रममाण व्हायची की अमुकच आत्तासारखं नाही, ह्या घरातल्या लोकांना बोलवा, त्या घरातल्या लोकांना बोलवा, फक्त ह्यांनाच बोलवा असं नाही. प्रत्येकाला गावालाच आमंत्रण असायचं, पूर्ण प्रजेला आमंत्रण असायचं राजाच्या राज्यातल्या. त्यामुळे सर्वजण खाऊन तृप्त व्हायचे. ऋत्विजांना दक्षिणा भूदंड मिळे त्यामुळे ते खुश असायचे. यज्ञपुरुषाच्या दर्शनाने राजा समाधानी असायचा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे यज्ञपुरुषाच्या अस्तित्वामुळे वातावरणात मांगल्य, पवित्रता, समाधान, प्रसन्नता सदैव नांदत असायची. हवे नको, हेवे दावे, कमी जास्त, कुरघोडी, संताप असल्या हलक्या किंवा क्षुद्र गोष्टींना किंमतच लोक द्यायची नाहीत. कारण काय, तर मी प्रधानता नसून यज्ञ प्रधानता किंवा यज्ञ हे केंद्रीय स्थान असायचं आणि त्या यज्ञपुरुषाला आपण कसं प्रसन्न करू असा प्रत्येकाचा भाव असायचा. आणि त्याला जेवढं आपल्याकडून जास्तीत जास्त आनंद देता येईल तेवढा द्यायचा. म्हणून प्रत्येकजण अंगचं न राखता काम करायचा, झटून काम करायचा. आणि म्हणजे भागवतात अशा शेकडो राजांची वर्णनं आहेत, शेकडो यज्ञांची वर्णनं आहेत. आणि असे परिपूर्ण झालेले यज्ञ प्रसन्न वैश्वानर प्रकट व्हायचा, राजाला आशीर्वाद तर द्यायचाच आणि त्याला इष्ट जे काही आहे ते देऊन त्याच्यावर कृपा आशीर्वाद करायचा, कृपा वर्षाव करायचा. ह्या मोठमोठ्या यज्ञांचे छोटे स्वरूप म्हणजे अग्निहोत्र. आज आपल्याला मोठे यज्ञ करणं शक्य नाही किंवा आजचे राजेही तसे मोठे यज्ञ करत नाहीत आणि ते करणं त्यांनाही शक्य नाही. तर आज आपण काय करायला पाहिजे, तर नित्य यज्ञ करून फक्त लाखो जणांनी आपापल्या जागी बसून आपापल्या घरात नित्य यज्ञ केला तर मग तो मोठा यज्ञ झाल्यासारखंच होईल. तो करणं मात्र गरजेचं आहे. आणि त्यापासून मिळणारा आनंद जसा राजाला आणि त्याच्या प्रजेला मिळायचा तेवढाच आणि त्याच्याहीपेक्षा जास्त आपल्याला आनंद मिळणार आणि तो मिळतच असतो याची खात्री बाळगून आपण नित्य यज्ञ करूया, त्याचा अनुभव घेऊया. धन्य यज्ञेश्वर, धन्य वैश्वानर.